हय एक बांबू चिकटवलो जरासो एवढा जाडीचो. हय असो बांबू चिकटवलो, तेका त्या बांबूक वर अजून एक छोटासा गोल राऊंड तुकडा आणि हे तीन करवंटे असे. म्हणजे ह्या काय झाला, भाजीचो पॉट वगैरे आपण भाजी वाटतो त्याच्यासाठी करवंटे जर मोठे असतील तर ते छान दिसतं, समजला? ते असे आयडिया असतात की ते तुम्ही अजून घरी बसून करू शकता. ते छोटंसं ठेवायचं आणि ह्याच्यात मोठं बांबू लावायचं आणि बांबू हे असे चिकटवायचे आणि वर बांबूच्या एक छोटीशी, छोटी घ्या राऊंड करवंटी अशी, समजला? सगळ्या पॉलिश अगदी अगदी.
नांदगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून 15वा वित्त आयोग अंतर्गत 2 दिवस पायपुसणी बनविणे तसेच करवंटीपासून विविध प्रकारे वस्तू बनविणे याचे प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणासाठी महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वितरण आज नांदगाव ग्रामपंचायत सरपंच भाई मोरजकर तसेच ग्रामपंचायत सदस्य अक्षता खोत, पूजा सावंत, गौरी परब यांच्या उपस्थितीत, सर्व महिलांच्या उपस्थितीत या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वितरण आज नुकतेच संपन्न झाले. या दोन्ही प्रशिक्षणांचा नांदगाव गावातील महिलांनी पुरेपूर लाभ घेतलेला आहे. ऋषिकेश मोरजकर, सिंधुदुर्ग Today साठी नांदगाव.